25 कोटी रुपयाचं कर्ज देण्याचं आमिष दाखवून केरळच्या दोघांनी शहरातील व्यापाऱ्याची 2.5 कोटी रुपयाची फसवणूक केली. वारंवार संपर्क साधूनही त्याच्याकडून प्रतिसाद मिळणं बंद झाल्यानंतर व्यापाऱ्याने पोलिसांकडे धाव घेतली. मंगळवारी या प्रकरणी उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राणा सूर्यवंशी यांचा आयात निर्यातीचा व्यवसाय असून व्यवसाय वाढीसाठी ते आर्थिक मदतीच्या शोधात असताना त्यांना त्यांच्याकडील व्यवस्थापक जोसेफ रॅबिनने केरळमधील रितेश नामक व्यक्तीसोबत ऑनलाईन ओळख करून दिली. रितेशने स्वतः लोटस हॉटेलचा मालक असल्याचं सांगितलं. शिवाय रेड्डी नामक व्यक्तीसोबत ओळख करून दिली. त्यांची पहिली भेट हैदराबादमध्ये झाली. तेथे त्यांनी सूर्यवंशी यांना 25 कोटी रुपयाचं कर्ज देण्याचं आश्वासन दिलं. शिवाय हैदराबादमधील 4 व्यावसायिकांसोबत ओळखही करून दिली. प्रोसेसिंग फीच्या नावाखाली त्यांची लूट करण्यात आली. 25 कोटी रुपये कर्ज देण्यासाठी रितेश रेड्डीने प्रोसेसिंग फीस म्हणून 2.5 कोटी रुपयाची मागणी केली. कर्जाची रक्कम दिल्यानंतर ती रक्कम परत करण्याचं देखील हमी दिली. त्यामुळे सूर्यवंशी यांनी त्यांना 4 टप्प्यामध्ये ही रक्कम आरोपीच्या बँक खात्यात पाठवली. पैसे मिळताच आरोपीची भाषा बदलली. त्यांनी सूर्यवंशी यांना प्रतिसाद देणं बंद केलं. सूर्यवंशी यांनी थेट केरळ गाठून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघेही त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर सापडले नाहीत. अखेर सूर्यवंशी यांनी उस्मानपुरा पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.